सध्याचं जे धोरण आहे ते काही करून केंद्रामध्ये भाजपला रोखणं ते आहे. त्याच्यामुळे आत्ता काही लोकसभेचे इलेक्शन आम्ही लढत नाही आहोत.
पुण्यामध्ये जर जे आपचे तुमचे कार्यकर्ते आहेत ते काँग्रेसच्या लोकांचा प्रचार करणार.
हां, अर्थ इंडियाचा जो कोणी उमेदवार असेल त्याचा प्रचार करतो. भाजप जर सत्तेवर आला तर भाजप म्हणजे भारतामध्ये संविधानही राहणार नाही.
आपचं नक्की महाराष्ट्रात नक्की काय चाललंय की खरोखरीच दिल्ली बाहेर, पंजाब बाहेर आपला विस्तार करायचा ठरलं?
नाही, विस्तार करायचा आहे, परंतु सध्याचं जे धोरण आहे ते काही करून केंद्रामध्ये भाजपला रोखणं ते आहे. त्याच्यामुळे आत्ता काही लोकसभेचे इलेक्शन आम्ही लढत नाही आहोत.
बरं
आम्ही इथं भाजपेतर जे प्र पक्ष आहेत त्यांना पूर्णपणे सपोर्ट करतोय.
बरं
महाराष्ट्रामध्ये महारा आपची ताकद चांगली आहे, पण ती ताकद आम्ही विधानसभा आणि प्र स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या इलेक्शनमध्ये दाखवू.
बरं. पण याचा अर्थ म्हणजे पुण्यामध्ये जर जे आपचे तुमचे कार्यकर्ते आहेत ते काँग्रेसच्या लोकांचा प्रचार करणार,
हां, अर्थ इंडियाचा जो कोणी उमेदवार असेल त्याचा प्रचार करतो.
त्याचा तुम्ही प्रचार करणार.
हो,
पण हे तुमचे जे कार्यकर्ते सुशिक्षित असतात आप आपकडचे बऱ्या बऱ्यापैकी त्यांना, हां हां बरं
त्यांनाही मान्य झालं. हे आता एक मोठा शत्रू मारायचा आहे म्हटल्यानंतर त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता जर आपण भांडत बसलो तर पुन्हा भाजप जर सत्तेवर आला तर भाजप म्हणजे भारतामध्ये संविधानही राहणार नाही.
हं. हं.
आणि आता तुम्ही जे नवीन कायदे आलेत I P सीच्या न्यायसंहिता वगैरे, त्याचा जर व्यवस्थित त्यांनी अंमलबजावणी चालू केली तर विनाकारण काही लोकांना महिनोन महिने तुरुंगामध्ये डांबलं जाईल. आतासुद्धा तेच होतं आहे, पण त्याला आणखी पुष्टी मिळाल्यासारखं होईल. म्हणजे भारतातली लोकशाही संपू नये असं वाटत असेल तर बी जे पीला लांब ठेवणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही बऱ्याच ठिकाणी कॉम्प्रोमाइज केलेलं आहे, आमची ताकद असतानाही.
ओके. अच्छा. त्यामुळे आप उद्या लो लोकसभा पुण्या महाराष्ट्रात तरी यंदा काही लढवत नाही.
लोकसभा लढवत नाही आहे. नाही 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 नाही
ओके. विजयराव, हे जसं आप किंवा इतर जे पक्ष असतील तर ते दिल्लीमध्ये रुजले, पंजाबमध्ये देखील शेजारच्या प्रांतामध्ये वाढले, तर महाराष्ट्रात तुम्हाला काय अडचणी भेडसावत आहेत नक्की?
नाही आता तरी अडचण काही वाटत नाही. उलट आता काम सोपं झालेलं आहे, कारण ग्रामीण भागामध्ये खूप सपोर्ट मिळतोय.
बरं.
परंतु अजूनही थो हे सगळे महाराष्ट्रातले जे काही तीन चार प्रांत आहेत ते तसे राजकीयदृष्ट्या बऱ्यापैकी संवेदनशील आहेत.
हं. बरं
म्हणजे प्रत्येक ठिकाणची काहीतरी अस्मिता आहे, प्रत्येक ठिकाणचं काहीतरी वैशिष्ट्य आहे.
बरं.
म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात गेला तर सहकारी सहकारी ही एक फार मोठी चळवळ आहे आणि त्याच्यामध्ये एकमेकांचे हितसंबंध गुंतले.
हं.
मग ते जरी बाहेर पडायचं असलं तरी बऱ्याच जणांना ते आपल्या हितसंबंधामुळे बाहेर पडता येत नाही. हितसंबंध कुठपर्यंत आहेत तर अगदी दूध डेअरी आणि त्या दूध डेअरीला दूध पुरवणारे लोक इथपर्यंत आहेत.
हं.
त्यामुळे त्यांना पटकन स्विच होता येत नाही.
ओके.
तसं बाकीच्या ठिकाणी तेवढी परिस्थिती नाही आहे. महाराष्ट्रात मात्र ती परिस्थिती नक्की आहे.
पण पुण्यासारख्या शहरामध्ये तुम्हाला काय वाटतं?
नाही, पुण्यासारख्या शहरामध्ये आम्हाला चांगला रिस्पॉन्स आहे, प्रचंड रिस्पॉन्स आहे.
बरं.
फक्त हेच झालं की जसं इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये मग मी म्हटलं तसं लोक अजूनही खुलेपणानं पुढे यायला थोडेसे रिलक्टंट आहेत, कारण पुढं आलं अर्थात प्रत्येकाला संसार आहे, प्रत्येकाला आपला व्यवसाय आहे, त्या व्यवसायावर परिणाम होऊ नये याची काळजी प्रत्येकजण घेत घेत सपोर्ट करतोय. अगदी इतर पक्षातले अनेक लोकसुद्धा आम्हाला सपोर्ट करत आहेत की आत्ता नाही परंतु योग्य वेळेला आम्ही तुमच्या बरोबर येणार आहोत.
अच्छा. इतर पक्षांनी आपमध्ये काय फरक तुम्हाला जाणवतो?
मला आपमध्ये येऊन दोन अडीच वर्ष झाली.
हं.
बेसिक फरक आहे की प्रामाणिकपणा आणि काहीतरी करायची तळमळ, म्हणजे सामान्य माणसाचं हित कशामध्ये आहे.
बरं.
म्हणजे आता दिल्लीमध्ये तुम्ही बघितलं तर सगळं जवळपास मोफत देऊनसुद्धा तिथलं बजेट प्लसमध्ये आहे, पण आपल्याकडे कर्ज काढूनसुद्धा आपलं बजेट प्लसमध्ये जात नाही. उलट पैसा कुठे जातो याचं काहीच लागत नाही. म्हणजे एकट्या पालिकेमध्ये एका दिवसामध्ये तीनशे टेंडर मंजूर होतात. ते कशाची टेंडर असतात, वर्गीकरण का केलं जातं, कमिशनरसारखा माणूस ज्याने ज्या कायद्याचं ब पालन करायचं की वर्गीकरण करायचं नसतं, तो जाता जाता ब शे दोनशे कोटीचे वर्गीकरण करून मोकळा होतो.
ओके.
हा जो फरक आहे तो आपमध्ये आहे. आणि आपमध्ये येणारा प्रत्येक माणूस त्याला काय करायचं आहे, कुठे जायचं आहे, सामान्य माणसाच्या हितासाठी काय काय करावं लागेल याचा अभ्यास करून तो येतो. म्हणजे आमचे कार्यकर्ते आता तुम्हाला दिसत असतील साधं ड्रेनेजची वगैरे वगैरे कामं करून घेत आहेत, परंतु याहीपेक्षा मोठं काम करायचं असेल तर त्यांना प्रत्यक्षात त्या व्यवस्थेमध्ये जाणं गरजेचं आहे.
अच्छा.